देशातील पहिली वहिली vande metro train मे महिन्यात रेल्वे ट्रॅकवर धावताना दिसणार आहे. वंदे मेट्रो ट्रेनच्या रॅकमध्ये समाविष्ट सोळा डब्यांचे सत्तर टक्के काम पूर्ण झाले आहे. रेल्वे कोच फॅक्टरीचे महाव्यवस्थापक एस श्रीनिवास यांच्या नेतृत्वाखाली वंदे मेट्रो ट्रेनचे काम जोरात सुरू आहे. श्रीनिवास यांनीच वंदे मेट्रो ट्रेनची रचना केली आहे. नमस्कार, मी ऋतुजा पोटे, तुम्ही पाहतात मुंबई आउटलुक. लांब पल्ल्यांच्या दोन मोठ्या शहरांना जोडणारी vande bharat train देशातील प्रवाशांच्या पसंतीस उतरली आहे. त्यानंतर आता नजदीकच्या दोन मोठ्या शहरांना जलद गतीने जोडण्यासाठी भारतीय रेल्वेने vande metro train उतरविण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या मे महिन्यात वंदे मेट्रो ट्रेनचा पहिला रॅक तयार होणार आहे. पहिला प्रोटोटाईप म्हणजे ही ट्रेन एप्रिल अखेरीस कारखान्यात चाचणीसाठी तयार होईल. बारा कवच बांधण्यात आले असून त्याच्या अंतर्गत सुसज्ज करण्याचे काम सुरू आहे. एकूण सोळा डब्यांचे सत्तर टक्क्यांहून अधिक काम पूर्ण झाले आहे. त्यानंतर हे डबे चाचणीसाठी ठेवण्यात येतील. चाचणी पूर्ण होताच हे डबे भारतीय रेल्वेच्या ताफ्यात सेवेसाठी दाखल होतील. याविषयी माहिती देताना रेल्वे कोच फॅक्टरीचे महाव्यवस्थापक एस श्रीनिवास म्हणाले की या आर्थिक वर्षात आणखी नऊ मेट्रो ट्रेन तयार केल्या जातील. वंदे मेट्रो ट्रेनची रचना भारतातील पहिली स्वदेशी semi high speed train Vande भारतच्या धर्तीवर करण्यात आली आहे. दोनशे पन्नास किलोमीटर अंतरावरील इंटरसिटी प्रवाशांना डोळ्यासमोर ठेवून ही ट्रेन तयार करण्यात आली आहे. जसे की मुंबई पुणे, मुंबई नाशिक, मुंबई सुरत या मार्गावर भविष्यात ही ट्रेन चालवली जाईल. Vande metro train Vande Bharat सारखीच आहे. सोळा ए सी कोच असलेली ट्रेन असेल, ज्याचा कमाल वेग ताशी एकशे तीस किलोमीटर असेल. शहरांतर्गत वाहतुकीसाठी ही ट्रेन उपयुक्त ठरेल असे वाहतूक तज्ज्ञांचे मत आहे. प्रत्येक डब्यात दोनशे ऐंशी प्रवासी बसण्याची क्षमता आहे. यामध्ये शंभर बैठी आणि एकशे ऐंशी उभे प्रवासी असतील. संपूर्ण ट्रेनमधून एकूण चार हजार तीनशे चौसष्ट प्रवासी सहज प्रवास करू शकतील. तीन बेंच प्रकारची आसन व्यवस्था असून त्यामुळे जास्तीत जास्त प्रवाशांना आरामदायी प्रवासाचा आनंद घेता येणार आहे. वंदे मेट्रो ट्रेनचे डबे आपत्कालीन परिस्थितीतही ट्रेन चालकाशी संवाद साधण्यासाठी पॅसेंजर टॉक बॅक सिस्टीमचे सुसज्ज असतील. प्रत्येक कोचमध्ये चौदा सेन्सरसह अग्नी आणि धूर सोडणारी यंत्रणा असेल. दिव्यांगांच्या सोयीसाठी डब्यामध्ये व्हीलचेअर सुलभ शौचालयाची सुविधा असेल. ट्रेनमध्ये चिलखत प्रणाली असणार आहे, त्यामुळे दोन ट्रेनची टक्कर टाळता येणार आहे.